नमस्कार मित्रांनो, मा निलेश मुकणे जय आदिवासी कातकरी चॅनलमध्ये तुम्हाला स्वागत आहे. आणि आज आम्ही आणाव कामाला झाडा लावला, सफरचंदाना झाडा लावला सफरचंद. तर त्या पाच हजार झाडा लावला सफरचंदाना. तर आम्ही आणाव आता काम करूला वडा लोक हेरा. तर यो व्लॉग तुम्हाला शेवटपर्यंत दाखवीन, तुम्ही शेवटपर्यंत हेरत राहा. जय आदिवासी कातकरी चॅनल.
मला भिजव.
जे सी बी हेरा काम करत होती.
चला ठीक आहे.
झाडा लावला म्हणून जागा सपाट करते. पाच पाच फुटावर झाडा लावला त्या.
थांब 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 त्याला थांबव रे. आम्ही आवर आम्ही गाव रे. ओमकार चल मला
हेरा मग जे सी बी फिरवी आणि जे सी बी फिरवीन यात आम्ही आता खड्डा मारू. या हेरा यामा संपूर्ण मग जे सी बी फिरवीन मार्किंग करी अशी चुनाकाल. हेराशी चुनाकाल मार्किंग करी आणि मार्किंग करीन याचा आम्ही खड्डा खणू. हेरा हे अखंडी पटांगणात खड्डा खणू आम्ही. हेरा टेन्शन भाई आमना पत्रकार हा हे पत्रकार देखी जरा माहिती.
मूड नाही, मूड नाही मला.
हेरा त्यांना लगेच मूड चेंज ना पत्रकारांना. हेरा यो मार्किंगवाला गोविंदराव हा मॅनेजर साहेब हा. हेरा बालाने खड्डा खणला सुरुवात करी.
त्याने अजून ताट करा, तो अजून पडलेला नाही. आमना खाल पडणार ते अजून तिथं.
हेरा यो अज्जूभाई हा ना, यो अज्जूभाई एक पत्रकार माणूस हा. यो अज्जूभाई पिवळा शर्टवाला अज्जूभाई, यार हाय कर. यो अज्जूभाई, यो महेश भाई, यो
मयर कोटर आंटी लवर. ए घोडे ये.
यो ही यारा यो आमण्यात मुकादम म्हातारा हा, मुकादम म्हातारा.
हाय कर रे मायरा. ए म्हाताऱ्या.
अरे म्हातारे हाय कर की. हेरा हे सगळा कामगार खड्डा खणत सफरचंदाना झाडं लावला त्यात. हे सगळं हेरा तीन चार हजार झाडा लावला सफरचंदाना ह्या रायात. हे सगळा खड्डा काढात पाच पाच फुटावर. यारा मित्रांनो यामध्ये स्ट्रॉबेरी पण लावी बाजूला. आणि हेरा ते दोन साहेबात ते बांधावर बिशीन हेरत. या हेरा स्ट्रॉबेरी, हेरा स्ट्रॉबेरी लागणी. हेरा झाडाला अशी स्ट्रॉबेरी लागणी. हेरा असा स्ट्रॉबेरीना मळा यो. हेरा यो स्ट्रॉबेरीना मळा, त्याला स्ट्रॉबेरी हिने लाल लाल हिनात आणि खावला पण हे जोरा टेस्टी आण स्ट्रॉबेरी. आणि हेरा हे असं कागद लावा त्याला छोटा छोटा किरडा पाकरा असा याला लुपटिरत. हेरा सगळा लाल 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 स्ट्रॉबेरी लागणार. हेरा किसा लागणार त्या लाल लाल आणि खावला पण जोरा टेस्टी आण, आंबट नाही आण. हेरा त्यात लसूण पण लावा, लसूण मिरची. हेरा हे लसूण लावा, हेरा लसूण लसूण पण त्यामध्ये लावा. आणि त्यात मिरची पण लावी. हेरा मिरची पण लावी त्यात. हेरा मिरची, हेरा त्यात मखमली पण लाव्यात. हेरा अशा मखमली लाव्यात, स्ट्रॉबेरी लावी, परत खाल्ले बाजूला पण लावी. हेरा हेरा कोडा मोठा मळा होतो आणि त्यात बारके बारके स्ट्रॉबेरी आहेत, मोठले स्ट्रॉबेरी नाही हिंडले त्यात.
हेरा या कामात आमने महिला मंडळ आहात. मांगली कामात माने बायको नाही ती. हेरा मित्रांनो, मांगली कामात मापाटी बायको नाही ती आणि माना पोटानं जोरात हाल हिंडलं तर मापाटी बायको हा. हेरा ही मानी बायको हा आता ती मापाटी कामावर आणि हेरा आमनी जोडी किशी मस्त हा ती. हेरा मित्रांनो, बायकोनी कामावर एंट्री मारल्या मारल्या डायरेक्ट काम चालू करा. हेरा एक युट्यूबर वाल्याने बायको किशी काम करत. हेरा
लिहिणे माझं घर दाखवलं हिरी शाकणी.
ती फोनवर बोल मुकादमाने बायको असल्यामुळं. आणि तिने पाठीमागा एक आमनी गौरी हा. गौरी हेरा ही गौरी हा. हाय कर ना, हाय कर ना. हा हेरा एक आमण्यात एक कामगारी नवीन आणि पण ती फार लाज, जोरात लाज, जोरात लाज.
नाही त्या राती फोनवर बोलत ना, तर त्या कदा आम्ही घर हेरूला यावून तर त्या मागणी तर तुम्ही आता घर हेरूला सुमितने लग्नाला या मग.
ती काही हेर नाही इकडं कॅमेऱ्याला हेर नाही, पण हेरील नंतर हेरील. मित्रांनो, या झाडांना सफरचंदाना हेरा या असं सफरचंद झाडां त्याला पानाच नाही. हेरा महिला मंडळ खटाकत.
इकडे तुला
हेरा असं खट्टा करू लागा गांडूळ खत हा आणि त्यामा रासायनिक खत पण टाका. हेरा आणि खत टाका, त्यामा तो असं मिक्स कर करला.
जीवाचं नाही भांगायचं ते दाखव.
हेरा मिक्स करत. हेरा इकडे म्हातारा पण मिक्स कर खत. हेरा हे एक आमना मॅनेजर साहेब हा आणि एक कटनाच साहेब हा. हेरा यो मोठा सुपरवायझर हा. हेरा हा
काय चॅनल काढलाय काय? काय माहिती.
हेरा गौरी आणि <laughs> मानी नवरी युट्यूबरनी बायको या दोन जणी खत टाकत.
नवरी माने नवरीचा
हेरा सगळ्या महिला खत टाकत. <laughs> हेरा सगळं मिक्स करत. झाडा डरमा टाका, औषध टाका डरमात.
कडे धावला.
हेरा हे औषध टाका, औषध मग भिजत ठेवान आणि मग त्या लावलान. हेरा आमनी गौरी बिसनी, म्हातारा पण बिसना, रोपा लावला.
हेरा ऐसा लावलेली धान झाडा. हेरा सफरचंद ऐसा माणसाने लावलेली धान.
ए मापा कर ना झाड जमा यारा ॲपल वाला तो शिवाय जाम काम नाही मा.
ए घबरे काय पण राखत नको.
ए आम्हाला झालं तो.
हेर पत्रकार असून ना तुला आज हेरा आमना आजूभाई पत्रकार, हा पत्रकार आजूभाई. हेरा ऐसा
हम्म हे रे
हेरा ऐसा लावान तुम्हाला काट्या काट्या दिसाव्यात, पण या सफरचंदांना रोपान.
ए टेप गुंडा तो एप्पल बोल ना, चप्पल जर काय बोल, चप्पल बोल.
हेरा सफरचंद म्हणजे ॲपल. इसा आमने पत्रकार आजूभाईनी भाषा ॲपल ना झाडा त्या आपले मराठीत सफरचंद पण इंग्रजीत ॲपल. हे आमनी आजूभाईनी भाषा. हेरा यात तुम्हाला वाटावं या काट्या हात, पण या काट्या नाही, या रोपा हात सफरचंदाना. यारा माणसं बिसनान बंगनान काम करीन. हेरा स्ट्रॉबेरी मा आम्ही झाडं लावू. आणि हेरा त्यांचे भाई पत्रकार हा. हेरा हेरा हा हेरा हेरा किशा सोऱ्या झाडा लावत आणि झाडा लावता लावता स्ट्रॉबेरी खात.
व्हिडिओ काढतो. फोटो पण नाही काढला.
हेरा सोऱ्या मजा मजा करत झाडा लावत.
का काम आहे. तुझं वरच्या बिझनेस
स्ट्रॉबेरीने मळामा आम्ही झाडा लावू.
आणि सांग ते आमण्यात ना महिला मंडळ त्या प्लॉट आहात स्ट्रॉबेरी किती मोम भरत
हेरा स्ट्रॉबेरीने मळामा रोप लावू ॲपल ना.
स्ट्रॉबेरीने बघला मग आम्ही या रोपा लावू ह्याला.
कॅमेरा उधर फिरव ना.
आणि बालाभाई दोन तीन स्ट्रॉबेरी खा आणि एक खड्डा खण. हेरा
खडक लागणार, खडक लागणार खाली.
स्ट्रॉबेरी मग पण लावू लहान. हेरा त्या एका साईडला तो कांदा लावा हा, त्यामा पण लावा. हेरा मित्रांनो काम करता करता आम्ही इकडं खड्डा काढलो नाव.
तीन फूट कटा काढला.
पहिला आम्ही आम्ही गवत काढा आणि आता त्यामा झाडा लावण्यासाठी खड्डा काढलो नाव.
हेरा आम्ही खड्डा काढू ॲपल लावण्यासाठी. आणि तिकडं दुसरी जागेत लावा ते ॲपल, तिकडं काय जागा पुरेल नाही, इकडने जागा मानाव दुसऱ्या जागेत. आणि हेरा आमना रवी भाई, रवी भाई हेरा त्यांना रिचार्जचा पैसा स्वप्नात हा तो कामाला ना. हेरा माणसा किसा सफरचंद झाडं लावत त्या. हेरा करिश्मा आज खुश आती, पहिली व्हिडिओ मा ती लाजती पण आता ती लाज नाही. हेरा बाया माणसा सगळा सफरचंदानं झाडं लावत, इंग्रजीत म्हणजे ॲपल आकत त्याला, ॲपलना झाडं लावत. पहिली म मऊ जागा होती त्यामुळे फास्ट फास्ट लावा. आता कडक जागा लागणे, आता फास्ट काम हे नाही. आता पहिला सगळा मऊ जागा होते म्हणून भाय हातात, कडक जागा लागणे त्याचा सगळा भाय निघी गया आणि बाहेर नाही. <laughs> यारा मित्रांनो महिना किसा नजारा जबरदस्त हा तो, मस्तपैकी गार वारा सुटणार आणि नजारा हेरा जबरदस्त पडा हा तो. हेरा मित्रांनो माणसा काम करत आणि माणसा शूटिंग काढत हिंडा, त्याने मागा मा काहीच काम करा नाही, माणसा मला झगडत मा उंडगा म्हणून मुकादम हाकत तुला कामाला पैसा देणार नाही काय नाही, पण मग काम पण करा, शूटिंग पण करा, दोन्ही कामं करा मित्रांनो. मित्रांनो हेरता हेरता सहा दिवसांना आज आमना काम पूर्ण सोपलेला हा. हेरा माणसा सगळा खुश आहान. अरे हुसच को-, कोणच हुस नाही. हा टेन्शन पाय.
टेन्शन भाई हुस रामना आजू भाई हुस. आत्ताशी त्याने अंगामा जरा भाईगिरी आलेली आहे आणि त्याने अंगामा फक्त बाईच रनेल भाई निघी गेल, पण आज त्याने अंगामा असला भाई आणा. आणि हेरा आज हेरता हेरता सहाव्या दिवसाला काम ॲपलना झाडा लावीहीन सगळा सोपलेला हा. हेरा इकडे हेर हे परत हेरा युट्यूबरनी बायको कुडी खुश आज ते काम सोपलेला हा. हाय कर हाय कर. हेरा युट्यूबरनी बायको जरा खुशा काम सोपलेला हा. ते हेरा कामगारीन पण हुस इकडे हेरे हुसवे हशी हेरीन हुसना. हेरा हेरा खुशी लिहिल्या काम सोपलेला सगळा माणसा खुशान. गौरी काम सोपनाशी आक ना. हा हेरा कोडी खुश. ए करिश्मा ए सोरे आक ना काम सोपना ऐसा काय आक ना. <laughs> हेरा काम सोपलेला हा माणसा सगळा खुश आहात मित्रांनो. इसाच हेरत राहा. जय आदिवासी कातकरी चॅनल. मित्रांनो काम शेवटी फायनल लिहिलेला हा, थोडासा किरकोळ काम राहिलेला हा, एक तासाभराना ती करू आणि आम्ही जाणार घर. आणि हेरा माणसा आराम ही आराम चालणार त्यांना काम सोपलेला माणसा सगळा खुश आहात. हेरा तुम्हाला जवळ लिहून दाखवा.
मानू नको काय.
हेरा माणसा खुश आहात हुसव जरा. हेरा युट्यूबरनी बायको खुशा हुस. हेरा या छोटा पिल्ला पण हुसत काम फायनल हिलेला त्यामुळं.
ये सांग इकडं.
हेरा ही युट्यूबरनी पोरगी हा.
ही थकी ना.
हेरा ही गौरी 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 तर काय मग आपली विडी महा खुश हा. हेरा सगळ्या खुश आहात महिला.
जेव्हा इकडे थांब.
हेरा करिश्मा करिश्मा पण खुश हा.
ते रे. ते.
मित्रांनो काम सोपत आलेला आणि त्यामा दोन जण सुपरवायझर आहात, ते सुपरवायझरना पण तुम्हाला माहिती देणार आहात, ते पण बोलणार आहात. सुपरवायझर काम कसा करत आहात, काय माणसं काम करत आहात, कोडा काम करत आहात, ते सुपरवायझर माहिती तुम्हाला देतील. ते पण त्यांच्याशी पण आपण बातचीत करू.
आज या ठिकाणी ॲपलचं प्लांटेशन झालेलं आहे. तरी आपण एक फूटपर्यंत खड्डा घेऊन त्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची खतं टाकलेली आहेत. त्याचप्रमाणे बायो फंजीसाईड टाकलेले आहेत, त्याच्यात ट्रायकोडर्मा, सुडोमोनास असे वेगवेगळे प्रकारची खतं टाकलेली आहेत. त्याचा उपयोग आपल्याला आपले मुळं सुरक्षित राहण्यासाठी होतो. आपल्याला मुळांमध्ये कुठली कीटक लागत नाही, फंजीसाईड लागत नाहीत, वेगवेगळे प्रॅक्ट बॅक्टेरिया लागत नाहीत. आणि त्याचप्रमाणे आम्हाला या सर्व लोकांनी खूप सारे सहकार्य करून आमचं काम लवकरात लवकर पूर्ण केलं, त्यासाठी धन्यवाद.
चार हजार लावून दिली क्वांटिटी.
आठवड्याभरात चार.
आणि आठवड्याभरात त्यांनी चार हजार रोपाचं इकडं प्लांटेशन केलेलं आहे. धन्यवाद.
नाव सांगा की तुमचं.
सांगितलं की आकाश शिंदे.
हां हां, तुमचं नाव सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर खरटे, इथलं सुपरवायझर आहे.
हां,
बास का तेवढीच का?
हेरा सुपरवायझरने चांगली माहिती दिली, माणसाकीचं काम करत आहात आणि सफरचंद झाडा कोडा लावा ते त्यांनी चांगली माहिती दिलेली आहे मित्रांनो. तर इसंच हेरत राहा. जय आदिवासी कातकरी चॅनल. हेरा मित्रांनो, आमना काम पूर्ण हिलेला हा. आणि हेरा हे सगळे जागामा सगळा सफरचंदाना झाडा हा. आता ते आम्ही लावा, आता मोठला की येतील काय तदवा, पण आमना काम होता ते आम्ही केलेलं हा. हेरा तुम्हाला असं वाटावा त्या काटे आहेत, पण काटे नाही, या सफरचंद झाडं आहात. हेरा संपूर्ण काम आमना पूर्ण हिलेलं हा. मित्रांनो, आमना काम पूर्णपणे हिलेलं हा फायनल. आणि हेरा या आम्ही असं झाडा लावलेला हा. काम आमना पूर्णपणे फायनल हिलेला. आम्ही आता जाऊ घर. तोपर्यंत यो व्हिडिओ कसा वाटणार तर तुम्ही कमेंट करी नका आणि तुम्ही मित्राबरोबर शेअर करा आणि चॅनलवर नवीन हवा तर सबस्क्राईब करू विसरसाल नको. आणि आज आज नाही पुरता तर वडा जा, आता अटच थांबू. भेटू नवीन नवीन व्लॉगमा, तोपर्यंत बाय बाय.